भरधाव वेगाने जाणाऱ्या टिप्परने मोटारसायकलला मागून जबर धडक देत एकाच्या दोघांना चिरडल्याची घटना बुधवारी रात्री जळंब ते माटरगाव या मार्गावर घडली. या अपघातात 2 जण ठार तर 1 जण गंभीर जखमी झाला आहे. जखमीवर खामगावच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जलंबवरून माटरगावकडे मोटारसायकलने ट्रिपल सीट जाणाऱ्या काका पुतण्याच्या गाडीला मागून भरधाव येणाऱ्या टिप्परने जबर धडक देत एकाच्या अंगावरून ट्रक नेल्याने या अपघातात 1 जण जागीच ठार, 2 जण गंभीर जखमी झाले होते. जखमींना खामगावच्या रुग्णालयामध्ये हलविले असता यापैकी एकाचा मृत्यू झाला. मृतकाचे काका श्याम भीमराव देशमुख व पुतण्या पार्थ गंभीरराव देशमुख याचा समावेश असून कुणाल देशमुख हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. मृतकावर आज गुरुवारी शवविच्छेदन करण्यात आले. प्रकरणी जळंब पोलिसात टिप्पर चालकावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, SHEGAON.